नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत ती मटार टिक्की. हे फ्रेश मटार घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये मी थोडे शिजवून घेतलेले आहेत. उकळत्या पाण्यात एक 5 मिनटं ठेवून गार पाण्यात ठेवलेले आहेत. आता या मटारची आपण भाजी करून घ्यायची आहे. त्याला लागणारं अजून साहित्य बघूया. हे बटाटे मी शिजवून घेतले आहेत, म्हणजे उकडून घेतले आहेत कुकरमध्ये. या कुकरच्या डब्यात बघा पाणी बिलकुल दिसत नाहीये. पाणी न घालता हे बटाटे ठेवले आहेत. कुकरमध्ये पाणी घालून हे बटाटे शिजवून घेतले आहेत. कोथिंबीर घेतली आहे, ओवा आहे, हे तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तांदूळाचं पीठ नसेल घालायचं तर कॉर्नफ्लॉवर तुम्ही वापरू शकता. ही मिरची, आलं, लसूण असा खरडा आहे, मीठ आहे. तळण्यासाठी तेल लागणार आहे. आधी पहिले आपण बटाट्याची सालं काढून किसून घेऊया आणि मटारची भाजी करून घेऊया, मग करूया मटार टिक्की. हे पहा, आपण बटाटा आता हा किसून घेतला आहे. यातला थोडासा बटाटा मटारच्या भाजीला लागणार आहे, म्हणून तो आपण थोडासा इथे बाजूला काढून ठेवूया. मटार आहेत ते सुटे सुटे होतात, त्याला बाइंडिंग काही मिळत नाही, म्हणून आपण हा बटाटा त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता याच्यामध्ये आपण सर्व साहित्य घालून घेऊया. आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे, किंवा शेवट घातलं तरी पण चालेल, पण मी सुरुवातीलाच घालून घेतला आहे. ओवा घालायचा आहे, आलं, लसूण, मिरची अशी हिरवी पेस्ट घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे. आता या वरच्या आवरण जे आहे हे बटाट्याचं, याला चव नसते, ती चव आपण आणायची आहे. आपण ह्याच्यात आता मीठ घालून घेऊया. हे सर्व अंदाजाने घालायचं आहे तुमच्या, ह्याला काही प्रमाण नाही आहे, तुमच्या अंदाजाने हा पदार्थ तुम्ही बनवायचा आहे. आता आपण इथे तांदूळाचं पीठ ठेवलं आहे. हे तांदूळाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. सगळं घातलं नाही आहे, मी थोडंसं घातलं आहे. आता हे मी कालवून घेणार आहे, याचा एक गोळा बनवून घेणार आहे या मिश्रणाचा. साधारण तांदूळाचं पीठ किती बसतंय त्याप्रमाणे आपण ह्याच्यात घालायचं आहे, कारण आपला ह्याचा हा असा गोळा बनला पाहिजे आणि अशी पारी तयार झाली पाहिजे. आणि मग या पारीमध्ये स्टफ करायचा आहे मटारची भाजी आणि मग तळायचं आहे.
या बटाट्यामध्ये जे आपण साहित्य घातलं ते आता मी एक गोळा तयार करून घेते. किसणीने कुठल्या किसलंय ते मी तुम्हाला दाखवत आहे. ही पहा, ही पिवळी बाजू दिसते आहे, यांनी आपण बटाटा किसून घेतला आहे. मुद्दाम मी किसणी धुतली नाही आहे, तशीच ठेवले तुम्हाला दाखवायला. ही मोठी जी बाजू आहे ह्याने नका किसू, या बारीक ह्याने किसलात तर मग तो डो आपला छान तयार होतो, तो गोळा आपला एकदम छान तयार होतो. आता हे मी सर्व कालवून घेते आणि मग भाजी करूया मटारची आणि बघूया मटार टिक्की. हे बघा, या पद्धतीने आपलं हे बाहेरचं आवरण तयार झालं आहे बटाट्याचं. मटारची टिक्की बनवतोय आपण. आता हे जे आपण आवरण बनवून घेतलं आहे बटाट्याचं, त्याला आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. पहा, अगदी थोडं तेल घेतलं आहे, थोडंसं तेल याला मी लावून घेणार आहे. आता आपण ह्याच्यात तांदूळाचं पीठ साधारण मोठी एक वाटी ठेवलं होतं. हे पहा, एवढं शिल्लक राहिलं आहे, म्हणजे पाऊण वाटी तांदूळाचं पीठ त्या बटाट्याला लागलं. बटाटे तुम्ही जेव्हा शिजवता तेव्हा पाणी न घालता शिजवले तर हे अतिशय सोप्या पद्धतीने तयार होतं. जास्त पाणी ह्याला झालं तर मग आपण ह्याच्यात जास्त पीठ बसतं आणि मग ते आपली टिक्की चांगली होत नाही. आता टिक्की करायला आपण तेलाचा हात घ्यायचा. आधी आपल्याला भाजी करायची आहे, फक्त हे तुम्हाला मी आत्ता दाखवत आहे. आणि हे जे तांदूळाचं पीठ आपलं उरलं आहे इथे, ते आपण असंच ठेवायचं आहे. याच्यामध्ये हे बुडवून आपल्याला तांदूळाची टिक्की बनवायची आहे. आपण ही मोदकाला पारी करतो तशी करून घ्यायची. ह्याच्यामध्ये भाजी भरायची मटारची आणि बंद करून तळायचं आहे. अशा प्रकारे आपण बनवूया मटार टिक्की. आता हे आपण बाजूला ठेवूया, मटारची भाजी करून घेऊया. फक्त ह्याच्यात भरताना मटारची भाजी थंड झाली पाहिजे. मटारची भाजी करून मी लगेच आता पंख्याखाली ठेवणार आहे, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी मला ती भाजी गार व्हायला हवी आहे. आता आपण पहिले बनवूया भाजी. आता आपल्याला मटारची भाजी बनवून घ्यायची आहे. कढई ठेवली आहे आणि एक दीड पळी मी तेल घातलं आहे. आपलं जे स्वयंपाकघरातलं माप असतं तेच घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता जिरं घालून घ्यायचं आहे. हे सर्व तुमच्या अंदाजाने तुम्ही करायचं आहे. मटार टिक्की एकदम सोपी आहे करायला, छान होते, चवदार लागते. हिंग घालून घेतलेला आहे, हळद घालून घेतलेली आहे. आपण ही भाजी बनवतोय, फोडणीसारखी फोडणी केली आहे, फक्त मोहरी घातली नाहीये. याच्यात आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट ही पण घालून घ्यायची आहे. खरडा तुम्ही काही म्हणू शकता. याच्यामध्ये सुद्धा मीठ फक्त घातलं आहे, पण पाणी नाही घातलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. पाणी असेल ना तो पदार्थ मग जास्ती आपला टिकत नाही. मिरची, लसूण, मीठ, आलं असा हा खरडा बनवला आहे पाणी न घालता.
आता याच्यातच कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता हे आपण मटार घालून घेऊया. आता मटार आपण शिजवून घेतलंय, त्यातलं पण पाणी सगळं काढायचं आहे, आपल्याला पाणी नको आहे अजिबात. आता याच्यात मीठ घालायचं आणि आपण जो बटाटा बाहेर काढून ठेवला थोडासा तो घालायचा आणि पावभाजीच्या मॅशरने ही भाजी थोडी मॅश करायची. हे पहा, आपण या मटारच्या भाजीमध्ये थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हा पहा, गरम मसाला ऐच्छिक आहे, तुम्हाला हवा असला तर घाला, नाही तर नुसतं आलं लसूण मिरची याच्यावरही ही भाजी चांगली लागते. हा बटाटा जो आपण बाजूला काढून ठेवला होता तो आता घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया. आता या बटाट्यामुळे काय होणार, याला थोडंसं स्टफिंग मिळेल. म्हणजे हा मटार जर आपण नुसती भाजी घेतली या मटारची तर ती अशी लूज पडेल आपल्याला, जे आपण टिक्की खातो तेव्हा ते मटार सांडून जातील. आता ही एक संद बसून जाईल. आता तुम्ही करताना काय करणार, आधी ही भाजी करून घ्या आणि मग आपलं बाहेरचं बटाट्याचं आवरण बनवा. ही भाजी गार झाल्याशिवाय आपल्याला मटार टिक्की बनवता येत नाही. या पावभाजीच्या मॅशरने बघा, मगाशी मी भाजी अशी मॅश करून घेतली आहे. अगदी थोडी करायची, जास्ती नाही करायची. आपल्याला मटार पण त्याच्यामध्ये हवे आहेत. चला, आपली भाजी बनलेली आहे. आता ही भाजी काढून घेऊया आणि पंख्याखाली ठेवूया आणि मग बनवूया टिक्की. अशी कोरडी भाजी झाली पाहिजे. आता मीठ घालताना माझं शूट झालेलं नाही आहे, तेव्हा मी ह्याच्यात मीठ घालून घेतलेलं आहे. अंदाजाने तुम्ही मीठ घालायचं आहे.
हे पहा, या पद्धतीने बनली आहे आपली मटारची भाजी. आता ही थंड करूया आणि टिक्की बनवूया. हे पहा, ह्याच्यामधला आता एवढा गोळा मी काढून घेतला आहे. तर हा हाताने एकदम छान मऊ करायचा, या पिठामध्ये बुडवायचा. आता आपण ह्याच्यात ब्रेडचा वापर अजिबात केलेला नाही आहे. बटाट्यामध्ये तांदूळाचं पीठ घातलेलं आहे आणि हे हातावर ठेवून असं पसरवायचं आणि मग ह्याच्यात मटार भरून ते बंद करायचं. मटारची भाजी हे जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं. हे पहा, भाजी भरपूर भरायची. आणि आता हे मोदकासारखंच बंद करून टाकायचं आहे, फक्त मोदक नाही आहे, हे आपलं आहे मटार टिक्की. थोडीशी चपट करायची आहे आणि जिथे कुठे आपल्याला असं वाटलं की कुठेतरी आता हे ओपन झालं आहे, हे बटाटा आहे हा, त्यामुळे हा तडला जाईल, तर हे जर का उघडं झालं तर ह्याला आपण ह्याच्यातलं थोडंसं पीठ घेऊन असं लावू शकतो किंवा ते मी हाताने बंद करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने करून घ्यायचे. मी इथे करून ठेवलेले आहेत. हे पहा, हे सर्व मी करून ठेवले आहेत अगोदर. हा तुमच्यासमोर केला आहे, अजून एक करून दाखवत आहे. आता इथे तेल ठेवलं आहे, तेलामध्ये असं ही बोटं बुडवून घ्यायची, म्हणजे आपल्या हाताला हा बटाटा चिटकत नाही. हा हातामध्ये असा ह्याची लाटी बनवून घ्यायची. हे पीठ जे घेतलं आहे आपलं उरलेलं आहे तांदूळाचं पीठ, ह्याच्यामध्ये हा गोळवायचा आणि मग या हातावरच आपण ह्याची पारी करून घ्यायची आणि मग ह्याच्यात मटारची भाजी भरायची. आता आपण ह्याच्यात ब्रेडचा वापर केला नाही आहे, त्यामुळे हे आपण मटार टिक्की असं आपण ह्याला म्हणत आहोत. ब्रेड घातला तर ते मटार पॅटिस होऊन जातात. हे पहा, भाजी भरपूर भरायची. आता हे पूर्णपणे बंद करून घ्यायचं.
थोडंसं चपट करायचं. हे पहा, एवढं चपट करायचं. आता इथे तुम्हाला थोडंसं दिसतंय, तर हे मी आता हाताने बंद करायचा प्रयत्न करणार, नाहीतर आपण ह्याला ह्याच्यातलं थोडंसं पीठ लावून टाकायचं. कारण हे बंद का करायचं, तेलात घातल्यावर ते सुटून जाईल, म्हणून ते बंदच पाहिजे. हे पहा, आता हे तळून घेऊया आणि बघूया मटार टिक्की. हे बघा, मी इथे 2 तळून ठेवले आहेत. आता आपण हे तळायला घालायचं आहे. तेल पूर्ण तापवून घ्यायचं आहे, गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही आहे. बघून घ्या, गॅस मी मिडियम ठेवला आहे. आणि आता हा आपण आत सोडला आहे तेलामध्ये, याला हात लावायचा नाही, हा पूर्णपणे एका बाजूने होऊ द्या आणि मग आपण झारा घालून त्याला पलटी करायचा आहे. हे पहा, एका बाजूने झाल्यावरच त्याला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे तो तुटणार नाही तेलामध्ये. आता इथे मी तेल कमी घातलं आहे, त्यामुळे मी एक एक तळते आहे. तेल थोडं जास्ती घातलं तर एका वेळी 2 किंवा 3 होऊन जातात. अशी मटार टिक्की अवश्य घरी करून पहा, एकदम सुंदर लागते चवीला. हे पहा, हे झालेलं आहे. मी गॅस आता मीडियमच ठेवलेला आहे, मोठा केलेला नाही. आता हा आपण काढून घेऊया. आता इथे मी 2 तळून ठेवले आहेत. आता तुमच्यासमोर अजून एक तळताना तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, तेलात सोडताना हळू सोडायचं आहे, गरम तेल आहे, अंगावर उडू देऊ नका. आपण जी मटार टिक्की मगाशी टाकली ती पहा झालेली आहे. आपण ही काढून घेऊया. याचे बुडबुडे आहेत ते कमी होतात की ती झाली आणि ती खाली जाऊन बसते, वर येत नाही. हे पहा, आता ही तयार झालेली आहे. हे मात्र तळताना पूर्ण तळा, नाहीतर बटाटा आतमध्ये कचवट राहील. या कलरवर तळून घ्यायचे. आता असे सर्व मी तळून घेत आहे आणि मग बघूया मटार टिक्की. हे पहा, अशा प्रकारे बनली आहे आपली मटार टिक्की. टिक्की म्हटल्यावरती डोळ्यासमोर एकदम छोटी टिक्की येते, पण मी ही मुद्दामच मोठी बनवली आहे. अशी मोठी टिक्की करायची तुम्हाला नसेल तर तुम्ही एकदम छोट्या छोट्या टिक्की करा, पण ते आपल्याला हातामध्ये घेऊन वळता येत नाही, म्हणून आपण मोठी बनवायची आहे. अशा प्रकारे बनली आपली मटार टिक्की. ही पहा, एक टिक्की मी इथे फोडून दाखवली आहे. मटारची भाजी दिसत आहे तुम्हाला, एकदम मस्त भरपूर भाजी भरायची, म्हणजे मटार टिक्की खायला एकदम झकास लागते. याच्यात ब्रेडचा वापर कुठेही केलेला नाही आहे. तांदूळाचं पीठ, बटाटा एवढंच हे बाहेरचं आवरण आहे. त्याच्यासोबत ठेवली आहे ही गोड चटणी ठेवली आहे चिंचेची. तुम्ही हिरवी चटणी बनवू शकता कोथिंबीर मिरची घालून, आणि त्याच्याबरोबरही ही टिक्की खायला अतिशय सुंदर लागते. एकदा तरी करून पहा घरी ही मटार टिक्की. फ्रेश मटार घ्यायचे आहेत, फ्रोझन मटार घ्यायचे नाही आहेत. आता ही टिक्की जर का आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.